राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
गेल्या चार वर्षात हाल सिद्धनाथ साखर कारखान्यात मोठा बदल घडत आहे. कारखाना प्रगतीकडे वाटचाल करत आहे. त्यामुळे कारखान्याचे उत्पादन वाढ आणि खर्च कमी करून काटकसरीने कारखाना चालवून कारखान्याला ऊर्जितावस्था आणण्यासाठी कारखान्याचे सभासद, कामगार आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मदत हवी आहे. कारखाना नवनवीन योजना राबवित आहे. त्यामुळे कारखान्याला अनेक फायदे होत आहेत. रोलर पूजनाने कारखान्याच्या गळीत हंगामाच्या कामांना प्रारंभ झाला आहे. तर सौर ऊर्जा प्रकल्प राबवून कारखान्याने महिनाकाठी दहा लाखाचे वीज बिल वाचवलं आहे. तर यातून चार पूर्णांक पन्नास लाखाचा नफा मिळवला आहे. त्यामुळे कारखान्याच्या प्रगतीतून भागाचा विकास करण्याचा हेतू साध्य होत असल्याचं प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी केले. श्री हालसिद्धनाथ कारखान्यात रोलर पूजन आणि नवीन पाचशे किलोवॅट सौर ऊर्जा पॅनेलचा शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. सहकारी तत्वावरील कारखाना देशात नावलौकिक व्हावा यासाठी आपले प्रयत्न आहेत. या प्रयत्नाने सर्वांचे सहकार्य आवश्यक आहे. चेअरमन एम पी पाटील म्हणाले, उत्पादन क्षमता वाढवून आमचे नेते अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना प्रगतीपथावर आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. कार्यकारी संचालक Shiv Kulkarni, vice chairman Pawan Patil, general manager Kashinath Shetty यांनी आपले विचार व्यक्त केले. तत्पूर्वी आमदार जोल्ले आणि संचालक मंडळाच्या हस्ते रोलरचे पूजन, सौर ऊर्जा पॅनेलचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी संचालक आप्पासाहेब जोल्ले, रामगौडा पाटील, समित सासने, जयवंत भाटले, शरद जंगटे, राजू गुंदेशा, महालिंग कोठीवाले, बाळासाहेब कदम, रमेश पाटील, विनायक पाटील, जयकुमार खोत, रावसाहेब फराळे, वैशाली निकाडे तसेच सुनील पाटील, नगरसेवक संतोष संगावकर, सिद्धू नराटे, बंडा घोरपडे, कावेरी मिरजे, योगिता घोरपडे, लक्ष्मी मगदुम यांच्यासह शेतकरी, भाजपा पदाधिकारी, कामगार वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत श्रीकांत बन्ने, सूत्रसंचालन अनिल शिंदे तर आभार जयवंत भाटले यांनी मानले. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
ना नमस्कार आणि इथं उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व पत्रकार बंधूंना देखील नमस्कार. आज इथं आल्यानंतर काल आज सगळ्यांच्या मनामध्ये आलं असेल, वहिनी एकट्याच आल्या, अण्णा का आलं नाही? परंतु आज बेळगावच्या डी सी सी बँकचं एक महत्त्वाचं मीटिंग असल्यामुळं अण्णा बेळगावला गेले आणि मी इकडं ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. परंतु काल दुपारी आम्ही दोघं देखील आपल्या सर्व संचालक मंडळ, आपले अध्यक्ष उपाध्यक्षांना मीटिंग घेऊन खूप सुंदर पद्धतीनं पुढचं कामकाज कसं सुरू व्हायला पाहिजे, आमचं स्वप्न काय आहे, आपल्या संचालक मंडळीचं स्वप्न काय आहे, ते सगळं देखील आम्ही काल चर्चा करून अण्णा संध्याकाळी सहा वाजता इथून आपण दोघंही गेलेलो होतो. आणि आज मला खूप आनंद होतो की काल आम्ही फिरत असताना ह्या गोडाऊन इथं बघितलं, हे काय नवीन दिसायला लागलं म्हटल्यानंतर एम पी यांना सांगितलं हे आम इथं काम करणाऱ्यांना कॅन्टीन, जेवणाचा व्यवस्था, कॅन्टीन व्यवस्था करायला लागली आम्ही. तर इथं मला कायच ओळखत नव्हतं. मी एम डी सरांना विचारलं की इथं काय होतं आधी, तर सगळ्यांनी सांगितलं इथं स्क्रॅप पडलं होतं, चालायला पण येत नव्हतं आणि आता सगळं सुटसुटीत झालंय. हे कबूल करता कबूल करताना तर ह्या पद्धतीनं ज्या वेळेला ह्या कारखान्याचं हलसिद्धनाथांचं एक कृपेनं आपल्या जोल्ले परिवाराला, आमच्या सर्व सोबत असणाऱ्या माझ्या सर्व संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळांना आम्हाला काहीतरी हलसिद्धनाथांचा आशीर्वाद असेल म्हणून आपण हे हाती घेतलं आणि घेतल्यानंतर काय बदल झाला हे तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात देखत असलेलं उदाहरण आहे. त्याच पद्धतीनं आज मला खूप आनंद होतोय की कसं सवलती यायला लागल्या, म्हणजे कसं, अ, डेव्हलपमेंट व्हायला लागलंय. ह्याला उदाहरण बघितलं तर सुरुवातीला आम्ही रोलरचं, रोलर ना रोलरचं आपण पूजा केली, म्हणजे येणाऱ्या गळीत हंगामाला जे तयारी पाहिजे ते तयारी आजपासून आपण करायला सुरुवात केली. ते ह्या फॅक्टरीच्या आतमध्ये तयारी सुरू झालं. गेल्या वेळेला एम पी अण्णांनी सांगितलं काय काय त्रास झालं ते पुढं मी बोलतो.